पाहू शकता, माघवारी यात्रेनिमित्त भरलेला खिल्लार जनावरांचा बाजार पंढरपूर वाखरी येथे. खिल्लार गाय आलेले आहे बाजारामध्ये. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहे. 60,000. किती वेताला गाब आहे?
ಮರ.
ಎಷ್ಟು ಸುವಲಾಗಿ?
ಎರಡನೇ ಸೋಲು.
ಎರಡನೇ ಸುಲ್. ಮಾಲಕ್ ಹೆಸರು?
ಮಾಲಕ್ ಹೆಸರು ಈರಪ್ಪ ಬೇರ್ಗಡ್ಡಿ.
ಯಾವರು?
ಗೋಕಾಕ್.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ರೀ.
97 3111
97 3111
2694.
2694. ಎಷ್ಟು ಲೀಟ್ರ್ ಹಾಲು?
ಮುಂಜಾನೆ ಮೂರ, ಸಂಜೆ ಎರಡ.
पाहू शकता. कासत हात घाला, कासत कासत.
ಮಲಿ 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 ಹಿಂಡು.
काय किंमत सांगितली?
1 लाख.
तर तुम्ही 1 लाख.
आमगे माहिती नाही.
त्यांना माहिती नाही.
कन्नड माहिती नाही आम्हाला.
हां,
1 लाख.
पाहू शकता. किती दूध देते?
2 लिटर, 3 लिटर. ಮುಂಜಾನೆ 3 लिटर, सायंकाळ 2 लिटर.
हां हां, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा.
988 06 30 36 2.
हां हां हां. मालकाचं नाव?
ಗೋಕಾಕ್.
गोकाक. पण मालक आहे सर आहे?
ತಾಲೂಕ್. ಮಾಲಕ್ ಈರಪ್ಪ ಬಾಳಪ್ಪ ಬೇರ್ನಗಡ್ಡಿ.
ओके. पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता, कोसा खिल्लार कालवड आहे काजळीमध्ये. मला कालवड कोणाचे आहे? काय वय आहे?
कालवडीचं वय आहे की 13 महिने.
13 महिने. कुठल्या वळूचे?
आणि बंद करायचं वळूचं.
बंडकर. कुठले? महिमचे बंडकर. काय किंमत सांगितली?
त्याची किंमत सांगतोय 22,000.
22,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल की कमी जास्त.
आपले नाव पत्ता सांगा.
माझं नाव कृष्णा सुखदेव बागल, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? Mobile number?
9503 08 4789.
हे खोंडाचं वय काय?
होंडाचं वय आहे 7.5 महिने.
7.5.
हां.
हा कुठल्या वळूचा आहे?
हे आपलं गाडगे बंडशेगाव, अनिल गाडगे.
अनिल घाडगे यांच्या हिरा वळूच आहे काय?
गिराड आहे.
हां, सोन्या म्हणून आहे, त्याचा आहे.
ती सोन्या म्हणून आहे.
काय किंमत सांगताय?
त्याची सांगतो 25,000 रुपये.
हां, 25,000 रुपये.
25,000 रुपये.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
नंबर हीच आहे, हीच आता दिलेलाच नंबर आहे.
आत्ता दिलेलाच नंबर ना? ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, दिलेला नंबर आहे, पाहू शकता. धन्यवाद मालक. पाहू शकता, कोसा खिल्लार खोंड आहे. मालक कोणत्या गावचा आहे?
अनवली.
अनवली. काय वय आहे खोंडाचं सांगताय? 25,000. नाव पत्ता सांगता? तुकाराम गांजाळे, अनवली, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर आहे? तर ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. काय वय आहे?
सातवा महिना चालू.
7 महिने. कुठल्या वळूच आहे?
रोपळे खापाले, गणपत खापाले.
रोपळे, गणपत खापाले यांच्या वळूच आहे.
हा,
काय किंमत सांगता खोंडाची?
याची सांगतोय 18,000.
18,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
धर्मराज नागनाथ येसगर, पोपळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
गाव, Mobile number.
9604409514.
Okay.
आपल्याकडे बी बैल आहे पण आणला.
नैसर्गिक रेतनासाठी तुमच्याकडे पण पहिलं आहे.
हा, गाय लावली.
ओके, धन्यवाद. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, कोसा खिल्लार कालवड आहे. बाबा तुमचे का? कोणत्या गावचे?
माडा वडशिंगे.
माडा. कोणतं गाव?
वडशिंगे.
वडशिंगे. काय वय आहे खोंडाचं?
तुमचे होंडाचे एक 9-10 9-10 महिने.
त्या 9-10 महिने. काय किंमत सांगता पलीकडच्याची?
पलीकडचे 35 सांगतो.
हां, 35.
35.
आणि ह्याची 30.
त्याची 30.
आणि ही कालवड
कालवडीचे 25 सांगतो.
25. वय काय?
ते 2 वर्ष.
2 वर्ष. कुठल्या वळूचे?
हे इंजेक्शन वर्ष बारकी.
इंजेक्शनवरचे. आपलं नाव पत्ता देता सांगा.
दादासाहेब निवृत्ती जाधव,
दादासाहेब निवृत्ती जाधव, गाव वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
वडशिंगे, माढा, जिल्हा.
Mobile number 9922 42 44 06.
9922 4244 06.
धन्यवाद मला. पाहू शकता, अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असतील खोंड कालवड त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. आता गाब आहे का विले?
गाब आहे.
किती महिन्याचे?
झालं
15 दिवस कमी आहेत.
15 दिवस.
12 ते 15 दिवस.
वळू भरला की इंजेक्शन केलंय?
ओळू भरलाय.
कुठला वळू भरलाय?
ओळू हाय ते होनराव.
पंधरा.
कोणत्या गावचा?
हिवरगाव.
शिवरगाव.
किती महिने झाले आता?
आता 8.5 9, 8.5 9 ह्या होत आले.
8.5. दूध किती देते वासरू पिऊन?
दूध येते की 3 लिटर निघते की वासरू पिऊन 3 लिटर.
सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5.
हां,
काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली 50,000.
50,000. आपलं नाव पत्ता?
माझं मंगळवारचं आहे, अरुण संभाजी उन्हाळे.
अरुण संभाजी उन्हाळे, गाव मंगळवेढा.
उन्हाळे. हां, मंगळवेढा.
Mobile number?
9970 27 35 38.
9970 27 35 38. कासत हात घालता येते?
होय होय होय, काय अडचण नाही.
घाला बरं. होऊ शकता मोठ्या मापाची गाय आहे. मालकांना हात घालून देते कासत. होऊ शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता
होय, दोघं जण काढते नवरा बायको.
होनराव यांचा तिक्कोंडी राजाचा मुलगा भरलेला आहे म्हणतायत आणि दुधाला पण चांगले आहे, खुराला शरीराला मजबूत आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. कोणत्या वळूच आहे? कोणत्या वळूच आहे कालवड? हाके कोणते?
मल्हारी हाके.
मल्हारी हाके. कसला वळू भरलेला त्यांच्यातला?
त्यांच्या तरी कोसा.
कोसा भरलेला. वय काय कालवडाचं आता?
कारवडा जवळ आहे 8 महिने.
8 महिने. काय किंमत सांगताय?
तिची किंमत सांगते 20,000 रुपये.
20,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
सुखदेव दत्तू काळे, वाडी कुरवली.
सुखदेव दत्तू काळे, वाडी कुरोली, तालुका पंढरपूर.
हां.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे की. 9767
97 67 97 31 57.
97 31 57.
व्यवहारात कमी जास्त होतील?
काय आल्यावर व्यवहारात होईल कमी जास्त काय तर.
होईल कमी जास्त. किती किंमत सांगताय?
20,000.
20,000. पाहू शकता ज्यांना कोणाला कालवड हवी असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता गायन कालवड आहे. बाबा कोणाची गाय आहे?
आपली जाईल.
वेलेले का गाभण आहे?
गाभा.
किती महिन्याची गाभ आहे काय?
ही आहे 5 महिने गाभा.
5 महिन्याची. कुठल्या ओळखकडून?
हे महिमच्या बंडकरा ओळख हां.
महिम बंडकर. दूध किती देते वासरू पिऊन?
2-2.5 लिटर वासरू पिऊन दूध देते.
2-2.5 लिटर वासरू पिऊन देते.
हां.
काय किंमत सांगताय?
70,000 रुपये.
70,000 रुपये. आणि अलीकडची कालवड वय काय?
तिचे एक वर्ष. हां, हॅलो.
एक वर्ष. कुठल्या वळूचे आहे? तिचं वय काय कालवडीचं?
एक वर्ष.
एक वर्ष. काय किंमत सांगताय?
30,000 रुपये.
30,000. व्यवहारात कमी जास्त होतील?
होतील.
पत्ता सांगा की.
रमेश कदम, चिकमहूद.
रमेश कदम, गाव चिकमोहद. Mobile number?
9881
9881
81 3799.
81 3799. धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. गाय एकदम मजबूत आणि दुधाच्या वंशावळीतून आहे. शिंगाला थोडी गवळार आहे, काजळी खिल्लारसारखी नाही, परंतु दुधाच्या वंशावळीतून गाय आहे. पाहू शकता कास चांगले. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. गाब आहे आता का वेली? किती महिन्याची गाब आहे? 8 महिन्याची. कुठला वळू भरला? अंकोली. कोणाचा? हां, बजरंग परीट, अंकोली, तालुका मोहोळ. दूध किती देते वासरू पिऊन?
2 लिटर.
सकाळी एक, संध्याकाळी एक. किती वेताला गाब आहे आता ही?
दुसरं
दुसऱ्या. काय किंमत सांगताय?
70,000 सांगितलं.
70,000. व्यवहारात कमी जास्त होतील? कितीपर्यंत मागितले आता?
अजून माहिती झाला व्यवहारात, आता व्यवहार झाला.
हां, केवढ्याला झाला?
52.
52ला. आपलं नाव पत्ता सांगा. नाव पत्ता.
बाळासाहेब मारुती बालेगाव,
गाव Ankoli.
अंकोली.
Mobile number?
Mobile.
Okay, धन्यवाद. शकता अशा प्रकारच्या काजळी खिल्लार पण गायी येतात. पाहू शकता दुधाची वंशावळ आहे आणि दुधाच्या वंशावळीतून चांगली गाय आहे. पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता कोसा खिल्लार आहे, कातणीला थोडा हलका आहे. बरोबर. बाबा कोणाचा खोंड आहे?
आपलं
काय वय आहे?
4 महिन्याचा.
4 महिने. कुठल्या वळूच आहे?
हे खपाले,
खपाले. कुठले खपाले?
हे खपाले.
हे काजळी खिल्लारचा.
हा,
काय किंमत सांगताय?
30,000 रुपये.
30,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
गोडके भारत, भारत गोडके,
भारत घोडके, गाव आंबे, तालुका पंढरपूर.
आंब.
मोबाईल नंबर आहे?
आहे.
हां,
9765079494.
ओके, धन्यवाद. व्यवहारात कमी जास्त होतील बाबा. पाहू शकता काजळी खिल्लारमध्ये जातीवंत वंशावळीचा आहे. थोडा कोसा कलर आहे, परंतु हळूहळू पांढरा होईल. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता गाय कशी बैलासारखी आहे. पात्रीचे खोंड आहेत.
हा,
वय काय ह्याचं?
याचं 6 महिने झाले.
6 महिने. काय किंमत सांगताय त्याची?
हे जे 65.
65. आणि हा छोटा?
हा हा त्याला 30 सांगितले.
हा,
त्याला 65 सांगितले.
ह्याला 65 आणि ह्याला 50.
त्याला 50. हा.
आणि हा छोटा
हा छोटा आहे ते 30.
30,000. वय काय?
वयाचा आता 4 महिने झाले.
4 महिन्याचा. आणि तो बसलेला
तो ते 70 सांगितले.
70.
हा.
तो कुठल्या वळूच आहे बसलेला?
कुठला? हे फादरने लावले, मला माहित नाही.
असं का?
हा.
पण नाव पत्ता सांगता?
औंढीच आहे. औंढी.
औंढी, तालुका Mohol.
हा. Mohol.
Mobile number?
Mobile number 9309 776866.
हां, मालकाचं नाव?
गणेश गोडके.
गणेश घोडके. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. हा काजळी खिल्लारमध्ये येतोय, हा जवारमध्ये आहे जरा, आणि हा कोसा खिल्लारमध्ये आहे. काजळी खिल्लारमधून दष्टपुष्ट मजबूत आहे. पाहू शकता, पाहू शकता खिल्लार काजळी खिल्लारमध्ये कालवड आहे. वय काय कालवडीचं?
दोन
2 वर्ष. कुठल्या वळूचे?
या मरोड्या मरोड्या
मरोडे. कोणाच्या वळूची मरोड्याच्या?
आयला ते ओळून काय नाव लक्षात राहिलं नाही.
बरं, काय किंमत सांगताय?
ते किंमत सांगतो ते 6000.
30,000. माझा आलती का 2 वर्षात अजून नाही?
नाही नाही अजून आता बाजार येईल आता.
हां,
आता बाजार येईल.
आता माझा येईल. तुमचं नाव पत्ता सांगा.
आज काशी काशीगाव पंढरपुराच्या पलीकडे.
हां, तुमचं नाव नाव हां,
माझं नाव आहे सीताराम ज्ञानोबा पडोळकर, काशीगावचा आहे, तालुका पंढरपूर, जिल्हा.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे? नाही.
हे बाबा ह्याचा दत्तच नंबर दिले. अरे ठीक आहे, बघू काय झालं तर झालं.
हिची आई दूध किती देते? वासरू
याची आई गाई खिलार गाई दूध देत नाही.
खिल्लार गाय दूध देत नसते.
नाही दूध हा नाही.
कालवाड आहे ते अजून नाही, माझा सुद्धा नाही अजून.
पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड हवी असेल त्यांनी प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या.
पाहू शकता खिल्लार, फक्त दुधाचं नाव काढायचं नाही ते. एकलासपूर गाब आहे का विली?
का बा आदत आहे अजून वासरू.
आदत आहे.
हा, आता तेव्हा दात पाडला तुझा.
वय काय ह्याचं वासराचं?
दोन दोन.
कुठल्या वळूचं वासरू आहे?
हा, मंगळवेढच्या.
मंगळवेढ्याच्या कोणाच्या?
आता त्यांचं काय नाव पोरांनी लावून आणले, आपण काय सांग.
बरं, विकाय आणलंय का प्रदर्शनला?
हा,
विकाय आणलंय का फिरवाय आणलंय?
विकायला आणले.
काय किंमत सांगताय?
त्याची 55,000.
55,000 रुपये.
हा,
गाब आहे का?
गा भाई दोन दोन महिने झालं, दोन ओढणलं, दोन महिने होऊन मोहर आले.
2 महिने झाले. इंजेक्शन केलं का वळू भरवला?
वळू.
कुठला?
काशीगावचा.
काशीगावचा. कोणाचा?
भुसे.
हा, भुशे.
भुसे.
तुमचं नाव पत्ता सांगा.
पासपोर्ट आहे.
एकलासपूरचा आहात.
हा.
तुमचं नाव सांगा.
दिलीप.
हां, आडनाव?
नागे शिंदे.
शिंदे. हां, मोबाईल नंबर आहे?
नाही, आपल्याला तसलं काय कळत नाही.
नाही, ठीक आहे. ओके. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. पाहू शकता खिल्लार आहे एक. बाबा गाभण आहे का वेलेले?
नाही का, येईल झाले एक 8 दिवसात, 8 ते 10 दिवस.
8 दिवसात वेते.
हा, 8 ते 10 दिवस.
वळू भरला होता का इंजेक्शन केलं ते?
हे वळू 5,000 रुपये खर्च केलाय.
कुठला वळू भरलाय?
मी इजापूरला गेलो, इजापूरला 5,000 रुपये खर्च.
कुणाचा वळू भरला? नाव पत्ता सांगा.
आईला त्याचं नाव काय कर्नाटकात भरलाय, त्यांचं काय एवढं माहिती नाही. हो का, कशाला हे बघा.
नाही नाही, नाव पत्ता सांगा की मालकाचा.
हा, इजापूरला कर्नाटकात गेलो. मग अभिजित विठ्ठल भगत.
तुमचं गाव?
हा, माझं ईसगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
इसगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
5,000 रुपये खर्च केला या बैलाला.
मग त्या गावाचं नाव तरी सांगा जे जे वळू भरवला.
इजापूर करा, इजापूर, इजापूर,
मालकाचं नाव पत्ता तरी, मालकाचं नाव पत्ता नाही, गावाचं नाव तरी त्यांच्या.
इजापूर तर आहे बा.
बरं, गायची काय किंमत सांगितली?
70,000 रुपये.
70,000 रुपये. तुमचं नाव पत्ता?
अभिजित विठ्ठल भगत, राहणार इसगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, Mobile number?
9175 635126.
हां, व्यवहारात कमी जास्त होतील.
हा हो
होऊ शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ह्याचं 30,000. कुठल्या वळूचं कालवड आहे?
या गावातल्याच वळून कालवाडा
इसगावच्या
इसगावला सगळं 5 किलोमीटर अंतर आहे पत्ता.
ओहाळे गावचा आहे.
सो सो सोहाळे.
सोहाळे गावच्या कालवड आहे.
हा, कालवड आहे.
वय काय कालवडीचं आता?
कालवडीचं एक किती 15 महिने झाले असतील बा.
एक वर्ष.
15 महिने. काय किंमत सांगताय?
30 सांगितली बा.
30 सांगितली. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल, व्यवहार कमी जास्त होतच असतंय.
हां, काय तुमचं?
माझं नाव लक्ष्मण शिवनाथ नाईक नवरे, मुक्काम पोस्ट विश्वनाथ नाईक नवरे, सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
लक्ष्मण शिवनाथ नाईक नवरे, मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ. मोबाईल नंबर आहे बाबा, सांगा की.
आहे. मोबाईल नंबर बघा, 9657 35 10 35.
9657 35 10 35. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार कालवड हवे असेल कोसा खिल्लारमध्ये त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, दुधाच्या वंशावळीत नाही, कासाचा झोळ चांगला आहे आणि चारी सडाच्या मध्ये अंतर आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कसा घेतलाय, केवढ्याला घेतला मालक? कोणत्या गावाला नेणार? जुन्नरला नेणार. पाहू शकता कसा गरम रक्ताचा आणि एकदम चपळ चलाक आणि सावध घेतलेला आहे खोंड यांनी, एकदम सावध रक्ताचा, जबरदस्त. नजरच पाहू शकता कसे पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता आत्ताच आलेले आहेत. समोर एक खिल्लार गाय आहे. मला गाब आहे का वेलेले?
9 महिना.
9 महिना.
हां, ओळ भरला.
वळू भरला का इंजेक्शन केलंय? कुठला वळू भरला?
माऊली माने.
माऊली माने, उमरे पागे.
उमरे. हां,
काजळी खिल्लारमध्ये भरलाय का कुठलं?
धनगर धनगर केला मग तिथी.
म्हणजे कोसा खिल्लार भरलाय. पाहू शकता 9 महिना चालू आहे. काय किंमत सांगताय?
75,000.
75,000. दूध किती देते वासरू पिऊन?
5 रुपये 2 लिटर.
2 लिटर देते. सकाळी एक, संध्याकाळी एक.
नाही नाही, सकाळ 2 संध्याकाळ 2.
सकाळी 2, संध्याकाळी 2. गॅरंटी देत आहे?
Guarantee guarantee.
पाहू किती वेळ त्याला गाभ आहे आता हे?
तिसरी यात पोतात.
तिसरं पोटातला आहे.
हां,
का सतत घालून दाखवत?
आता नवीन बांधली रे.
पाहू शकता एकदम चकपळ चलाक गाय आहे. आपलं नाव सांगा मालक.
किसन विठ्ठल दगडे.
किसन विठ्ठल दगडे, गाव सांगवी, तालुका पंढरपूर.
दगडे. सांगवी. हां हां, मोबाईल नंबर आहे पण तुमच्या घ्यावा लागतो.
मोबाईल नंबर आहे?
नाही तोंड
बरं, ह्या खोंडाचं वय काय आहे?
होंडा 6 महिन्याचा.
6 महिने. कुठल्या वळूच आहे?
शी नांदुरेच्या ओळखी.
नांदुरे.
दिला की
निवरे नांदुरेच्या कोणाच्या वळूच आहे?
डोक्या ओळख.
डोकीच्या. केवढ्याला दिला?
25ला दिला.
25ला दिला.
पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार खोंड आहे. ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. धन्यवाद. पाहू शकता, मालकांचा मोबाईल नंबर आहे 7666004367.
दाता संपले संपले.
पाहू शकता, या खिल्लार गाय ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणी काजळी खिल्लार घेतलेली आहे कोणीतरी. खिल्लारच आहे, काजळी खिल्लार म्हणता येत नाही एकदम, म्हणजे काजळी खिल्लार खूप जरा एवढं टाईट नसते. पाहू शकता, पाहू शकता कार्तिक वारी बाजार.